चला तर मंडळी, आज बनवूयात आपण काळा रश्श्यातलं चिकन आणि chickenbiryani. तर ते कसं झालं, आता नवरात्र येतं आहे तर सगळ्यांचे उपास चालू होतील, म्हणलं एकदा बेत उडवूनच टाकू की. तर त्यासाठी शेगडीवरती कांदा आणि खोबरं मस्त असं काळं भाजून घेतलं आहे. आता मी वाटण करून घेते. लसूण, अद्रक, कांदा आणि कोथिंबीर ह्याचं वाटण बनवून घेतलं आहे. तर आता तेल गरम केलं आहे, तर तेलात हे बासमतीचं पान टाकलं आहे. तर तुम्ही म्हणताल बासमतीचं पान कसलं, तर ते बिर्याणीमध्ये कुठल्या पण नॉनव्हेजच्या भाजीमध्ये टाका, त्याच्याने चव एकदम भारीच येणार. ते काय झाड ते पण मी तुम्हाला पुढे दाखवते. थोडीशी कोथिंबीर टाकली, बासमतीचं पान टाकले आणि आपली कलरसाठी काश्मीरी मिरची टाकली. तर आता हे चांगलं आपण थोडंसं परतून घेऊया. त्यानंतर आपण जे वाटण केलं होतं ते वाटण त्यामध्ये टाकून घेऊ आणि मस्त असं चर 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 उडेपर्यंत भाजून घेऊयात. तर आता तुम्हाला मी झाड दाखवते बासमतीचं कसं असतंय. हे बघा, हे बासमतीचं झाड आहे. हे तुम्ही कुठल्या पण भाताच्या प्रकारात टाका, एक नंबरच होणार. आता मी टॉर्च बंद करून दाखवते, कारण टॉर्चमध्ये हिरवा कलर दिसतोय, टॉर्च बंद केल्यावरती काळा कलर दिसतोय. तर आज आपण बनवतोय काळ्या रश्श्यातलं चिकन. तर आता वाटण भाजल्यानंतर त्यामध्ये आपण टाकून देऊया चिकनचा सगळा स्टॉक, जो पहिल्यांदा मी तुम्हाला दाखवला. आता हे थोडंसं मिक्स करून घेऊया आपण. त्यामध्ये चिकनचे पीस टाकून घेऊयात आणि ह्याला खळ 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 चांगली उकळी फुटेपर्यंत उकळून घेऊयात. चला तर मी तुम्हाला पुढं दाखवते कशी उकळी फुटली आणि त्याला तर्री कशी आली ते. बघा कशी तर्री आली, मस्तपैकी झणझणीत असं चिकन झालंय. ह्याला आता थोडंसं आपण उकळू देऊयात. चांगली उकळी फुटली की आपण ह्याच्यावरती वरनं थोडीशी कोथिंबीर फेकून मारू आणि मस्तपैकी टेस्ट करू. बघा कशी उकळी फुटली आहे त्याला. कोथिंबीर पण टाकली आणि त्यासोबत मी बिर्याणी पण केली, तर ती बिर्याणी पण तुम्हाला दाखवते कशी झाली. बघा कसा घमघमाट सुटला होता. आता ते तुम्हाला व्हिडिओमधनं कळणार नाही हो, त्यासाठी कसं आहे ते बनवून बघायला लागतंय, मग टेस्ट कळते. हा बघा कसा एक एक तांदळाचा दाणा शिजलाय मस्तपैकी मऊ मऊ, एकदम मोकळी फडफडीत बिर्याणी झाली. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा कसं दिसतंय आपलं ताट. ही बिर्याणी, तो तळलेला कांदा आणि हे रश्श्यातलं चिकन आणि त्यासोबत तोंडी लावायला.